नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण कुकरमध्ये झटपट असा होणारा सोड्याचा भात बनवणार आहोत. पाहता क्षणी अगदी तोंडाला पाणी सुटतंय असा भात बनतो आणि चमचमीत आणि एकदम सुट्टा बनतोय. तुम्ही पाहू शकता अगदी सुटसुटीत असा भात झालेला आहे. घरी एखाद्या वेळेस अचानक पाहुणे आले तर काय बनवायचं हो प्रश्न पडतो, तर अशा वेळेस झटपट असा तुम्ही सोड्याचा भात बनवू शकता, खूप छान लागतो. चला तर पाहूयात कसं बनवायचा हो सोड्याचा भात. त्याच्यासाठी इथे एक मी बाउल घेतला, याच्यामध्ये 1 कप बासमती तांदूळ घेतेय. तुम्ही कोणता सुद्धा बिर्याणीसाठी तांदूळ वापरता तो घेऊ शकता. आता हो तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा, तर याच्यामध्ये पाणी घालते. पाणी घातल्यानंतर आता हो छान असं चोळून तांदूळ धुवायचा आहे. एका पाण्यात तांदूळ धुतल्यानंतर मी याच्यातील पाणी काढून घेतलंय आणि पुन्हा एकदा याच्यामध्ये पाणी घालायचंय आणि भात स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे मी 2 पाण्याने भात धुवून घेणार आहे. इथे मी 2 पाण्याने भात धुवून घेतलेला आहे. याच्यामध्ये आणखीन पाणी घालून घेते, म्हणजे तांदूळ पूर्णपणे बुडतील आणि तांदळाच्या वरती पाणी येईल एवढं पाणी घालायचंय. आणि आता हो तांदूळ आपण 15 ते 20 मिनिट भिजण्यासाठी ठेवणार आहोत. दुसऱ्या बाजूला इथे मी एका भांड्यामध्ये गरम पाणी घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये सोडे घालून घेतेय. तुम्हाला किती सोडे घ्यायचे आहेत भातामध्ये याच्यानुसार सोडे घ्यायचे आणि मिक्स करून घेतेय. गरम पाण्यामध्ये सोडे भिजवले की त्याच्यातले जे मीठ असतं ते सुद्धा सगळं निघून जातं आणि सोडे छान मऊ सुद्धा होतात, त्यामुळे गरम पाण्यामध्ये सोडे भिजत घालायचे. इथे एक कुकर मी गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवला आहे. आता या कुकरमध्ये थोडंसं तेल घालून घेतेय. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा जिरं घालायचंय आणि जिरं तेलामध्ये फुलून द्यायचंय. यानंतर याच्यामध्ये खडे मसाले घालायचे. तर इथे खडे मसाल्यामध्ये मी 1 चक्री फूल, 1 तमालपत्र, 2 हिरव्या वेलची, 1 दालचिनीचा तुकडा, 4 लवंग आणि 4 मिरं घेतलेलं आहे. हे सगळं आता या तेलामध्ये घालून घ्यायचंय आणि हे मसाले थोडेसे परतून घ्यायचेत. खडे मसाले परतसपर्यंत गॅस अगदी मंद आचेवरतीच ठेवायचा, नाही तर खडे मसाले लगेच करपू शकतात. खडे मसाले तेलामध्ये परतल्यानंतर याच्यामध्ये मी 1 वाटी उभा बारीक चिरलेला कांदा घालतीये आणि आता हो कांदा लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा खूप जास्त करपवून घ्यायचा नाही, हलकासा लालसर रंग येईपर्यंत आता तो परतून घेऊयात. इथे आता कांदा सुद्धा लालसर परतून झालाय. आता मी याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या अशा प्रकारे चिरून घालतीये. यानंतर 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट आणि आता हे सगळं पुन्हा एकदा आपण तेलामध्ये परतून घ्यायचंय. मिरची इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. हे सगळं आता परतून झाल्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. तर इथे मी अर्धा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे आणि हो टोमॅटो आता मऊ होईपर्यंत आपण याच्यामध्ये परतून घेऊयात. इथे तर पहा टोमॅटो सुद्धा छान असं परतून झालेला आहे, अगदी मऊ होईपर्यंत तो परतून घेतला आहे. आता मी याच्यामध्ये पाव चमचा हळद घालते आणि लगेचच याच्यामध्ये जे सोडे आपण पाण्यामध्ये भिजत घातलेले होते ते पाण्यातून काढून याच्यामध्ये घालायचे आहेत. आणि आता हे सोडे या मसाल्यामध्ये तेलामध्ये छान असे परतून घ्यायचेत. 1-2 मिनिट हे सोडे छान असे परतून घेऊयात तेलामध्ये, म्हणजे ते खाताना सुद्धा त्याला वेगळा वास येत नाही आणि सगळे मसाले सुद्धा त्याला लागले जातात. त्यामुळे 1-2 मिनिट हे सोडे आपण या तेलामध्ये मसाल्यामध्ये परतून घेऊयात.
इथे आता पहा सोडे सुद्धा या तेलामध्ये परतून झालेले आहेत, अगदी छान असे परतले गेलेले आहेत. आता मी याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालते आणि अर्धा चमचा धने पावडर घालते. आता हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचंय. इथे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. याच्यामध्ये लाल मिरची पावडर घातली तरी सुद्धा चालेल. आता हे सगळे जिन्नस तेलामध्ये व्यवस्थित असे परतून झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये तांदूळ घालायचा आहे. जर जे तांदूळ आपण पाण्यामध्ये भिजत घातलेले होते ते पाण्यातून नितळून मी याच्यामध्ये घालतीये. याच्यामध्ये लगेच पाणी घालायचं नाही, म्हणजेच तांदळाबरोबर पाणी घालायचं नाही. अगोदर आपण तांदूळ घालणार आहोत आणि तांदूळ या मसाल्यामध्ये छान असे परतून घ्यायचे. असे तांदूळ आपण या तेलामध्ये ग्रेव्हीमध्ये परतून घेतले तर ते छान सुट्टे बनतात, त्याला छान सुगंध सुद्धा येतो आणि एकमेकाला चिकटत नाहीत तांदूळ, अगदी सुटसुटीत असा भात होतो. इथे आता तांदूळ या मसाल्यामध्ये छान परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालायचंय. तर आपण तांदूळ 1 कप घेतलेला होता, त्याच्यासाठी इथे मी 2 कप पाणी घालतीये. तांदूळ आपला 15 ते 20 मिनिट भिजत ठेवलेला होता आणि याच्यासाठी मी 2 कप पाणी घातलेलं आहे. पुन्हा एकदा हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. यानंतर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचंय. इथे आता या पाण्याला उकळी आलेला आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर याच्यामध्ये मी 1 चमचा साजूक तूप घालतीये आणि आता ते मिक्स करून घ्यायचंय. थोडीशी कोथिंबीर घालूयात आणि आता कुकरला झाकण लावून कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या 3 शिट्ट्या केल्यानंतर मी गॅस बंद केलेला होता आणि आता कुकर थोडासा थंड झालेला आहे. पहा अगदी छान भात दिसतोय, अगदी झटपट झालेला आहे. हे पहा अगदी सुटसुटीत असा भात झालेला आहे. अगदी प्रत्येक भाताचा जो दाणा आहे तो एकमेकाला चिकटलेला नाहीये, अगदी छान मोकळा सुटसुटीत झालेला आहे. सुगंध सुद्धा फार छान येतोय, खाली सुद्धा लागलेला नाहीये भात, अगदी मस्त असा झालेला आहे. हे पहा, तर तुम्ही पाहिलंच असेल अगदी झटपट असा भात होतो. याला फार जास्त साहित्य सुद्धा लागत नाही आणि चवीला जर म्हणा तर अप्रतिम लागतो. तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी एकदा ट्राय करून पहा. रेसिपी थोडी जरी आवडली तरी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.